रामेश्वरम म्हणून नवीन अगरबत्ती आपण आणलेली आहे. जसं की आता आपल्या गणेश गल्लीमध्ये पण रामेश्वरमचा देखावा उभा करणार. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर गणपती उत्सव आलेला आहे, जवळ आहे आता. तर त्यासाठी आपण विविध प्रकारच्या अगरबत्त्या तर आणलेल्या आहेत, तर तुम्ही त्याला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. तशीच ही आता रामेश्वरम म्हणून नवीन अगरबत्ती आपण आणलेली आहे. जसं की आता आपल्या गणेश गल्लीमध्ये पण रामेश्वरमचा देखावा उभा करणार आहे. त्या निमित्ताने आपण रामेश्वरम म्हणून ही नवीन अगरबत्ती आणलेली आहे. सुगंधित अगरबत्ती आहे, एकदम एक तास सतत चालणारी आहे आणि तुम्हाला रामेश्वरमला गेल्याचा जो फील आहे तो ह्या अगरबत्ती लावल्यावर नक्की येईल असं मला नक्कीच वाटतंय. कारण ही एवढी प्रचंड अगरबत्ती आम्ही ही रील करण्याच्या अगोदरच फेमस झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी घेतलेले ते परत रिपीट आलेले आहेत. तर कोणाला हवी असेल गणेश उत्सवासाठी खास स्पेशल रामेश्वरम अगरबत्ती तर नक्कीच गुरुकृपाला संपर्क करा. धन्यवाद. स्ट्रेस रिलीफ, जसं की ऑफिसमध्ये डेस्कबोर्डवर तुम्ही काम करता, त्याचा कामाचा. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी हे नवीन ब्रेसलेट घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे स्ट्रेस रिलीफ. जसं की ऑफिसमध्ये डेस्कबोर्डवर तुम्ही काम करता, त्याचा कामाचा ताणतणाव असतो तो कमी करण्यासाठी स्ट्रेस रिलीफचं ब्रेसलेट आहे, ज्याच्यामध्ये ॲमेथिस्ट, रोज कॉड आणि क्रिस्टल म्हणजे क्लिअर कॉड असं हे कॉम्बिनेशन आहे. हे मनशांतीसाठी, आरामदायी वाटण्यासाठी किंवा मनशांतीसाठी जास्त करून हे यूज केलं जातं. ज्याचा कामाचा त्रास असेल, स्ट्रेस असेल तो कमी करण्यासाठी, रिलीफ करण्यासाठी आहे. स्ट्रेस रिलीफसाठी हे उत्तम पर्याय आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. समर्थ दर्शन म्हणून ही पण सेम अक्कलकोटच्या जो गाभाऱ्यामध्ये सुगंध येतो त्या. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपली जी समर्थ दर्शन धूप स्टिक आहे त्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तशीच आपण त्याची अगरबत्ती आणलेली आहे समर्थ दर्शन म्हणून. ही पण सेम अक्कलकोटच्या जो गाभाऱ्यामध्ये सुगंध येतो त्याचप्रमाणे ही अगरबत्ती आहे. आणि या स्टिकला भरपूर मागणी होती, त्यामुळे लोक बोलत की अगरबत्तीमध्ये आहे का, तर ही अगरबत्तीमध्ये पण आता आलेली आहे समर्थ दर्शन. जसे धूप स्टिकला सुगंध आहे तसाच अगरबत्तीला आहे. 100 रुपयाला 50 ग्रॅम, तसेच 200 रुपयाला 100 ग्रॅम आणि 500 रुपये पाव किलो अशी हिची किंमत आहे. आणि अप्रतिम सुगंध आहे एकदम. तुम्ही ही अगरबत्ती लावल्या मन प्रसन्न होणार तुमचं असं मला नक्कीच वाटतंय. जर कोणाला हवी असेल तर समर्थ दर्शन म्हणून आपली नवीन अगरबत्ती आहे, गुरुकृपामध्ये अवेलेबल झालेली आहे. धन्यवाद. याच्यात संपूर्ण साहित्य हळद, पिंजर, कुंकू, अबीर, गुलाल पासून जानवं जोड, खोबऱ्याची वाटी जसं. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलोय आपल्या दुकानातील पूजेचे साहित्य. जसं की आता गणेश उत्सव आलेला आहे, तर गणपतीच्या पूजेसाठी जे लागणारे साहित्य आहे ते सर्व एकत्र तुम्हाला मिळणार आहे. जसं की याची किंमत 200 रुपये आहे, बाहेर हे 300-400 रुपयाला विकतात लोक. याच्यात संपूर्ण साहित्य हळद, पिंजर, कुंकू, अबीर, गुलाल पासून जानवं जोड, खोबऱ्याची वाटी, जसं पूजेचं सगळं साहित्य लागतं ते सगळं तुम्हाला इथे मिळणार. तसंच आपण सत्यनारायणाचा पूजेचा पण हा बॉक्स आणलेला आहे, तो पण तुम्हाला इथे अवेलेबल आहे. जर कोणाला हवा असेल गुरुकृपाची संपर्क करा. धन्यवाद. असे डमरू आपल्या दुकानात आलेले आहेत गणेशोत्सवासाठी. ज्यांना कोणाला गणपतीच्या हातामध्ये वगैरे असे डमरू द्यायचे आहेत, तसे छोटी साईज, मोठी साईज, सगळे साईज आपल्याकडे आलेले आहेत बघा डमरूच्या. एकदम जबरदस्त वाद्य आहे डमरू, म्हणजे नाद ब्रह्म आहे बघा. एक नंबर. कोणाला हवा असेल डमरू तर गुरुकृपा धार्मिक लालबाग अवश्य भेट द्या. वाट बघतोय. गणपती उत्सवासाठी कसं असतं की अखंड दिवा लावलेला असतो आपल्या देवाजवळ, गणपतीजवळ, त्यासाठी हे उत्तम पर्याय आहे. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर गणेश उत्सव जवळ आलेला आहे, आता 8 दिवसावर आलेला आहे. त्यासाठी आपण आपल्या दुकानातील अखंड दिवा, जसं की अखंड दिवाचे 3 साईज आहे, एक छोटा आहे, एक मीडियम आणि एक मोठी साईज आहे. आणि कमीत कमी छोटा आहे तो 8 ते 10 तास चालतो, तसंच हा मोठा आहे तो 15 ते 18 तास चालतो आणि एकदम मोठा आहे तो 24 तास चालतो. तर गणपती उत्सवासाठी कसं असतं की अखंड दिवा लावलेला असतो आपल्या देवाजवळ, गणपतीजवळ, त्यासाठी हे उत्तम पर्याय आहे. तुम्हाला कोणाला हवा असेल तर नक्कीच खाली दिलेला जो नंबर आहे त्याच्याशी संपर्क करा किंवा आपल्या दुकानाला अवश्य भेट द्या. जय गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. तर आपण या दत्त महाराजांच्या नवीन मूर्ती आलेली आहे बघा, तसंच कृष्णांची आहे, तसंच इकडे भैरी भवानी आहे. हे दुर्मिळ दुर्मिळ ज्या मूर्त्या आहेत त्या आपल्या दुकानात सगळ्या मिळणार. ही बघा एक भैरी भवानीची मूर्ती आहे. ही बरेच लोक शोधतात भैरी भवानी, कारण लोकांचं कुलदैवत असतं, त्यामुळे भैरी भवानीच्या मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहेत. तसेच सुंदर सुंदर मूर्त्या आपल्याला मिळतील. महाराजांच्या मूर्त्या आहेत बघा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या. तर नक्कीच दुकानाला भेट देऊ शकता. धन्यवाद. सकारात्मक विचार करण्याची क्षमता वाढते, त्यामुळे करंगोळी माळावर तुम्ही जप केलात तरी तुम्हाला अध्यात्मात प्रगती. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील नवीन आलेल्या ह्या करंगोळी माळा. करंगोळी माळाचं वैशिष्ट्य असं आहे की ते तुम्हाला निगेटिव्ह विचारापासून दूर करतं, ज्यामुळे तुम्ही कायम पॉझिटिव्ह राहता आणि सकारात्मक विचार करण्याची क्षमता वाढते. त्यामुळे करंगोळी माळावर तुम्ही जप केलात तरी तुम्हाला अध्यात्मात प्रगती मिळते. साऊथ इंडियामध्ये ही जास्त वापरली जाते आणि जर कोणाला हवी असेल ही तर नक्कीच आपल्या गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार या दुकानात आलेली आहे. खाली जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो आहे रक्षाबंधनाचा जो सण येतोय त्यानिमित्त जसं रक्षाबंधन म्हटलं की बहीण भावाला राखी बांधते, ती भावाची रक्षा होण्यासाठी आणि भाव तिला वचन देतो की मी तुझं कायम रक्षण करणार. तर ह्या रक्षाबंधनाचा असा हा आपला हिंदू धर्मातील पवित्र असा सण आहे. त्यानिमित्त आपण नवीन राख्या घेऊन आलोय ज्या लहान मुलांसाठी आहेत. बहीण भावाला बांधू शकते एज्युकेशन राखी, त्याला स्थिरता देण्यासाठी, बुद्धीला चालना देण्यासाठी, मनशांतीसाठी, तसंच विचारांवर फोकस म्हणजे अभ्यासावर फोकस करण्यासाठी. तसंच मोठ्या भावासाठी आपण राख्या घेऊन आलो आहोत मनी मॅग्नेट, जसं की भावाला आरोग्य, धनसंपदा, त्यासाठी हा गुरुकृपामध्ये राख्या आलेल्या आहेत. कोणाला जर हव्या असतील तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. जो जो खाली नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. स्वामी समर्थ. नकारात्मकता दूर करण्यासाठी, ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह, जे निगेटिव्ह थिंकिंग आहे ती कमी करण्यासाठी आणि जे पॉझिटिव्ह तुम्हाला वाढवण्यासाठी तुमचा. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो आपल्या दुकानातील ब्लॅक टर्मोनिल आणि सनेलाइट असे दोन हँगर आहेत. जसं की हा ब्लॅक टर्मोनिल आहे, हा तुमचे निगेटिव्ह विचार आहे ते शोषून घेतो आणि हे जे सॅनेलाइट दगडामध्ये बनवलेलं हँगिंग आहे हे ऊर्जा प्रदान करतं. हे घरामध्ये ऊर्जा प्रदान करण्यासाठी आणि हे नकारात्मकता दूर करण्यासाठी, ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह, जे निगेटिव्ह थिंकिंग आहे ती कमी करण्यासाठी आणि जे पॉझिटिव्ह तुम्हाला वाढवण्यासाठी, तुमच्या विचारामध्ये सुधारणा करण्यासाठी हे दोन्ही महत्वाचे आहेत. जसं की तुम्ही ऑफिसमध्ये लावू शकता, तुमच्या घरामध्ये लावू शकता. तर हे कोणाला पाहिजे असतील हँगिंग सॅनेलाइट आणि ब्लॅक टर्मिनलचे, तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्ली इथे उपलब्ध आहेत. कोणाला हवे असतील तर खाली जो नंबर दिला व्हॉट्सअप ऑर्डर करू शकता. धन्यवाद. आर्थिक समस्यावर पण उपाय करतो, तसंच राजकारणी लोक पण हा जास्त. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी आपल्या दुकानातील अत्यंत प्रभावी असा मचमणी जो नॅचरल आहे, समुद्रामध्ये जो मासा असतो त्या माशाच्या डोक्यामध्ये हा मिळतो. मचमणी जो आहे तो मचमणी तुम्हाला ऊर्जा प्रदान करतो, सकारात्मक दृष्टी ठेवतो तुमची, तसेच आर्थिक समस्यावर पण उपाय करतो. तसंच राजकारणी लोक पण हा जास्त वापरू शकतात. राहू ग्रहाशी निगडीत जे काही तुमच्या समस्या असतील त्या कमी करण्याचा प्रयत्न करतो. मचमणी आहे, अत्यंत प्रभावी असा मचमणी आहे. जर कोणाला हवा असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार, गणेश गल्ली, लालबाग, मुंबई अवश्य संपर्क करा. धन्यवाद. घरात प्रसन्न वातावरण करण्यासाठी हे एकदम उत्तम पर्याय आहे, तर नक्की तुम्ही त्याचा आनंद घ्या. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी आपल्या दुकानातील एक धूप कोन दाखवतोय. जसं की त्याच्यामध्ये चंदन, गुलाब, सोनचाफा आणि बऱ्याच प्रकारचे आहेत. सुगंध अप्रतिम आहे. 50 रुपये किंमत आहे फक्त. तसंच यांना लावण्यासाठी स्टँड आहेत बघा, याच्यामध्ये लावायचं आणि असं बंद करायचं. तसं हे एक आहे, हे एक प्रकार आहे, असा एक प्रकार आहे. तर असे विविध प्रकारचे धूप कोन आपल्याकडे आलेले आहेत. 50 रुपये किंमत आहे फक्त. कोणाला हवे असतील तर नक्कीच त्याचा आनंद घेऊ शकता. घरात प्रसन्न वातावरण करण्यासाठी हे एकदम उत्तम पर्याय आहे, तर नक्की तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. धन्यवाद. जशी आपली गुरुकृपा स्पेशल म्हणजे गुरुकृपा स्पेशल या गुरुकृपा आपल्या दुकानाच्या नावाची अगरबत्ती आहे. आणि नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. जसं तुम्ही औदुंबर या अगरबत्तीला आमच्या जसा प्रचंड प्रतिसाद दिला, तशाच त्याच रेंजमध्ये गुरुकृपा स्पेशल, गुरुकृपा सुप्रीम आणि गुरुकृपा गोल्ड सँडल ह्या तीन अगरबत्त्या आहेत, त्या त्याच रेंजमध्ये आहेत. 60 रुपये 50 ग्रॅम म्हणजे 300 रुपये पाव किलो. अप्रतिम सुगंध आहे एकदम घरामध्ये वातावरण प्रसन्न करण्यासाठी. आणि आपल्या सगळ्यात जुन्या जशी आपली गुरुकृपा स्पेशल म्हणजे गुरुकृपा स्पेशल या गुरुकृपा आपल्या दुकानाच्या नावाची अगरबत्ती आहे. आणि याची आम्ही खास तुम्हाला हमी देऊ शकतो की ह्या तुम्हाला 100% अगरबत्ती आवडणार. जर कोणाला पाहिजे असतील तर खाली नंबर दिलेला आहे, गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार, गणेश गल्ली, लालबाग, अवश्य संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. तर आपण या दत्त महाराजांच्या नवीन मूर्ती आलेली आहे बघा, तसंच कृष्णांची आहे, तसंच इकडे भैरी भवानी आहे. हे दुर्मिळ दुर्मिळ ज्या मूर्त्या आहेत त्या आपल्या दुकानात सगळ्या मिळणार. ही बघा एक भैरी भवानीची मूर्ती आहे. ही बरेच लोक शोधतात भैरी भवानी, कारण लोकांचं कुलदैवत असतं, त्यामुळे भैरी भवानीच्या मूर्ती आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहेत. तसेच सुंदर सुंदर मूर्त्या आपल्याला मिळतील. महाराजांच्या मूर्त्या आहेत बघा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या. तर नक्कीच दुकानाला भेट देऊ शकता. धन्यवाद. सकारात्मक विचार करण्याची क्षमता वाढते, त्यामुळे करंगोळी माळावर तुम्ही जप केलात तरी तुम्हाला अध्यात्मात प्रगती. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील नवीन आलेल्या ह्या करंगोळी माळा. करंगोळी माळाचं वैशिष्ट्य असं आहे की ते तुम्हाला निगेटिव्ह विचारापासून दूर करतं, ज्यामुळे तुम्ही कायम पॉझिटिव्ह राहता आणि सकारात्मक विचार करण्याची क्षमता वाढते. त्यामुळे करंगोळी माळावर तुम्ही जप केलात तरी तुम्हाला अध्यात्मात प्रगती मिळते. साऊथ इंडियामध्ये ही जास्त वापरली जाते आणि जर कोणाला हवी असेल ही तर नक्कीच आपल्या गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार या दुकानात आलेली आहे. खाली जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद. जय शिवराय. श्रीकृष्णासाठी खास ड्रेस तसंच शृंगार आणि फेटे हे सगळं तुम्हाला आपल्याकडे मिळेल. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आणलेत आपल्या दुकानातील लाकडी पाळणे. जसं की आता गोकुळ अष्टमी जवळ आलेली आहे, त्यानिमित्त कृष्णाला हे पाळणे आहेत. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे विविध प्रकारचे पाळणे आहेत तुम्हाला बघायला मिळतील. श्रीकृष्णासाठी खास ड्रेस तसंच शृंगार आणि फेटे हे सगळं तुम्हाला आपल्याकडे मिळेल. कृष्णाष्टमीसाठी कृष्णाला सजवण्यासाठी हे सगळं तुम्हाला उपलब्ध आपल्या दुकानात झालेलं आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क साधा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण जो प्रतिसाद दिलात, आम्हाला कुरिअर करायला सांगितलं काही सामान वेगवेगळं, ते आपण कुरिअर करतोय. आतापर्यंत हजारो कुरिअर आपण लोकांपर्यंत पाठवलेले आहेत. पण आता गणपतीचा सीझन आहे, त्यामुळे जरा पार्सल येणार नक्की, पण जरा लेट होणार, कारण एवढा प्रचंड गणपतीचा तुम्ही दिलेला जो विश्वास आहे त्यामुळे आमच्याकडे एवढी रश आहे दुकानामध्ये, त्यामुळे दुकानातलं गिराईक आणि पार्सल हे सगळं जरा गडबड होते, माणसांचा पण अभाव आहे, त्यामुळे आम्ही पार्सल नक्की तुम्हाला पाठवणार, जरा वेळ लागेल, जरा समजून घ्या. त्यासाठी हा स्पेशल फक्त व्हिडिओ बनवलेला होता आणि तुम्ही जे प्रेम दिलं त्याबद्दल मी तुमचा शतशः आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.